नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेळीपालक बंधू भगिनींना नमस्कार, सर्वांचं स्वागत अभिनंदन. तर मित्रांनो बघा, प्रत्येक वेताला आपल्या शेळीला तीन पिल्ले होतात आणि बघूया आता ह्या पिल्ला वेताला किती पिल्ले होत आहे. तर मित्रांनो एक पिल्लू झालेला आहे आणि प्रत्येक वेताला हिला तीन पिल्ले होतात, तर एक पिल्लू झालं आहे मित्रांनो. तर मित्रांनो थोडी ह्या डिलिव्हरीबद्दल मी माहिती देत आहे. दोन तीन तास झालं तसं शेळी म्हणजे त्रास होत होता तिला, आजारी होती आणि तिचं पोट वगैरे दुखत होतं, चारा वगैरे तिने बंद केला होता. पण खूप वाट पाहिली मी, पिल्लू काही काहीच येईना. खूप वेळ झाला, म्हटलं बघूया तपासून नेमकं काय प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो अक्षरशः पिल्लूचे फक्त डोकंच पुढं आलेलं होतं आणि दोन्ही पायी पाठीमागे राहिलेले होते आणि अशा पद्धतीने पिल्लू आल्यामुळं शेळीला डिलिव्हरी होत नव्हती, खूप त्रास होत होता. जवळपास दोन तीन तास मी वेळ वाट पाहिली, नेमकं काय होत आहे, कशामुळं असं होतं आहे, म्हणून मी थोडी शेळीची तपासणी केली तर माझ्या असं निदर्शनात आलं, फक्त डोकंच लागलं माझ्या हाताला तिचं आणि पाय कुठं हाताला लागतच नव्हते. आणि मग मित्रांनो खूप प्रयत्न केले आणि तेव्हा त्या पहिल्या पिल्लाची डिलिव्हरी आपण केलेली आहे. तर मित्रांनो बोकड झालेला आहे आणि तसे तिला तीन पिल्ले होतात. तर मित्रांनो आपणसुद्धा शेळीपालन करत असेल तर आपल्या शेळीची काळजी कशी घ्या. जर शेळी तास दोन तास मग कुचामली असेल, आजारी असेल, तिचं पोट वगैरे दुखत असेल तर अशा वेळेस आपण लवकर सतर्क राहून नेमका काय प्रॉब्लेम आहे, कशामुळं असं होतं आहे आणि का बरं शेळीची डिलिव्हरी होत नाही, लवकर आपण तात्काळ त्याच्यामध्ये डॉक्टरांना कळवावे किंवा आपण स्वतः काहीतरी प्रयत्न करावे. तर मित्रांनो मी खूप वेळ वाट पाहिली पण पिल्लू येतच नव्हतं. तर अशी त्याची पद्धत झाली की पिल्लू चे पायी मागं उडा मुडापलेले असल्यामुळं आणि डोकं आलेलं असल्या नुसतं डोकंच पुढं असल्यामुळं ते डिलिव्हरी शेळीची होत नव्हती, खूप त्रास होत होता. म्हणून मित्रांनो हात टाकून पहिल्या पिल्लाची डिलिव्हरी केलेली आहे आपण आणि आता दुसऱ्याही पिल्लाची डिलिव्हरी बघूया, थोडा वेळ वाट पाहून नेमकं काय होतं आहे. तीन पिल्ले होत असतात तिला, बघू आता किती होतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण जर आपलं शेळीपालन करत असेल तर शेळीची डिलिव्हरी कशी करावी. आपल्याला जर शेळी आजारी असेल किंवा कुचामली असेल तर दोन तास वाट पाहू शकता तुम्ही आणि दोन तासानंतर जर शेळी नाही खाली झाली तर स्वतः आपण काहीतरी उपचार करावे.
नाहीतर मग डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, डॉक्टरांना बोलावे. पण वेळेत जर पे शेळीची डिलिव्हरी जर केली तर मित्रांनो शेळीच्या पोटामधील जे पिल्ले असतात ते पिल्ले आपल्याला जिवंत काढता येतील. कारण काय होतं, जास्त वेळ जर पिल्ले आतमध्ये जर राहिले तर मरण्याचे चान्स असतात, कारण गुदमरून मरतात. कारण त्याचा डिलिव्हरीचा सुद्धा ठराविक काळ असतो आणि ठराविक काळामध्येच डिलिव्हरी ही करावी लागते. आणि जर नाही झाली तर मित्रांनो मग त्या आतील पोटामधील बाळ तिच्या दगावण्याचे चान्स असतात. म्हणून मी खूप वेळ वाट पाहिली. तर मित्रांनो खूप वेळ वाट पाहिल्याच्यानंतर माझ्या असं निदर्शनात आलं की पिल्लू आडवं आहे, म्हणजे फक्त डोकंच आलं आहे, बाकीचे पाय वगैरे आलेलेच नाही. आणि पिल्लं खूप मोठाले झालेत मित्रांनो, बिट्टल क्रॉसची पिल्ले आहेत. तर चला बघूया, शेळी मगा धरून सारखी उठबस करत आहे. तर आता दुसरं पिल्लू पोटामध्ये तिच्या आहे, पण ते कसं बाहेर काढायचं, कसं काढता येईल याचाच प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. तर बघूया, आता मोबाईल धरायला कोणी नाही म्हणून मोबाईल जरा वेळ साईडला ठेवतो. आणि प्रत्येक वेताला तीन पिल्ले होत असतात, तर बघू आता ह्या वेताला किती पिल्ले होत आहेत. तर बघू, प्रयत्न करतोय मी. डॉक्टरचा तसं मला डॉक्टरची गरज लागत नाही, कारण मला अनुभव खूप आहे. पाच सहा वर्षामध्ये असं जर आडवे पिल्ले आले, कुठं काय झालं, जास्त वेळ डिलिव्हरी नाही झाली तर मी स्वतः डिलिव्हरी शेळ्यांची करत असतो, कारण अनुभवातून आलेला आहे, अनुभव आलेला आहे. तर मित्रांनो असे खूप मी वेळेमध्ये शेळ्यांच्या डिलिव्हऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर चला बघूया, शेळी क बघा तणाव देती, अजून एखादं दोन पिल्ले पोटामध्ये असू शकतात. तर बघूया, मी जरा वेळ मोबाईल आता बाजूला ठेवतो, कारण मोबाईल धरायला कुणीच नाही. तर आता आपण दुसऱ्या पिल्लाची डिलिव्हरी करूया. त्याला नको हे करू, ती बसायसाठी बघा सारखे हे करत आहे. तर पहा शेळी आता खाली बसलेली आहे. पिल्लू थोडं बाजूला घेतो आणि पिल्लू थोडं बाजूला घेतलं मित्रांनो. तर बघूया शेळी क कळ देत आहे. तर दुसऱ्या नंबरचं पिल्लू बघा आता येत आहे थोड्याच वेळात. तर बघा पिल्लं जर आडे वगैरे असले तर असे त्रास होतो आणि खूप त्रास झाला आहे दो पहिल्या पिल्लाला. तर पहा पिल्लू आलेला आहे. बघा तिसऱ्या पिल्लाचा जन्म झालेला आहे, बघू शकता दुसऱ्या पिल्लाचा जन्म झालेला आहे मित्रांनो. आणि खूप छान सुंदर पिल्लू झालेला आहे आणि पहिलाही बोकड आहे. आणि मित्रांनो हा पण बोकडच आहे. तर काय जबरदस्त पिल्ले दिलेत बघा शेळीनी. तर बघा अजून एक पिल्लू आहे का चाफून पाहतोय मी, पोटाला लागतंय का. दोन मिनटं जरा थोडा मोबाईल साईडला ठेवतो.
बघा मित्रांनो, तिसऱ्याही पिल्लाचा जन्म झालेला आहे आणि बघा तीन बोकड झालेत शेळीला आणि तिन्ही पिल्लं काही नाही तरी तीन तीन चार चार किलोचे पिल्लं आहेत मित्रांनो. बघा कसले जबरदस्त पिल्ले झालेत बघा. आणि तीन पिल्ले झालेत शेळीला, तिन्ही पण बोकड झालेत मित्रांनो आणि नंबर एकचे बोकड झालेत बघा, काळ्या रंगाचे आणि सगळे बिट्टल क्रॉसचे आहेत बघा. वाव, मस्तच, खूप सुंदर पिल्ले झालेत, तीन पिल्ले आणि तिन्ही पिल्ले मित्रांनो खूप मोठाले पिल्ले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि शेळी तर खूप बारीक आहे आणि तिन्ही बोकड झाले आणि तिन्ही बोकड एका चढ एक आहे. आणि मित्रांनो खूपच छान तीन सदस्यांचं माझ्या गोट फार्ममध्ये आगमन झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, डिलेवरीची पद्धत आपण नक्की आपल्या शेळ्यांची पिल्लांची डिलेवरी कशी करावी. तर मित्रांनो हीच जर डिलेवरी आता मी वेळेत करून जर घेतली नसती, वाट पाहत राहिला असलो तर कदाचित पिल्लांना धोका पोचला असता. तर असं आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून मित्रांनो आपण पण थोडी काळजी घ्या आणि शेळ्यांची डिलेवरी वेळेत करा. तर बघा मित्रांनो, तीन पिल्ले झाले, चिवचिव चालू झाली त्यांची. तर आता मित्रांनो त्यांना थोडं चांगलं पुसून वगैरे घेतो आणि नंतर मग मित्रांनो बघा, ही शेळीला थोडं मस्टडीसारखा प्रॉब्लेम झालेला आहे, डॉक्टरला दाखवून घेतले. कासाला जास्त हलपा आहे, तर डॉक्टर म्हणले डिलिव्हरी झाल्याच्यानंतर आपण कासेवरती उपचार करूया. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीची डिलिव्हरी झालेली आहे. सकाळीच डॉक्टरला दाखवून घेतलेलं आहे. तर आपण सुद्धा आपल्या शेळ्यांची डिलिव्हरीच्या काळात अशा पद्धतीने काळजी घेऊ शकता. आणि तर मित्रांनो खूप छान सुंदर असे पिल्लं झालेले आहेत आणि तिन्ही पिल्लं जबरदस्त बोकड झालेले आहेत. एकच नंबर क्वालिटीचे बोकड आहे मित्रांनो. शिवाय बिट्टल क्रॉस केला होता आपण, तर बघू शकता याचे बघा डोळे बिळे कसे पांढरे आहेत, कान लांब आहेत आणि तिन्ही बोकड झालेत. तर असो ठीक आहे मित्रांनो. तर मला एकच या व्हिडिओच्या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे की आपल्या शेळ्यांची डिलिव्हरी करताना वेळेत तास दोन तास तुम्ही शेळी वेला व्यायला झाल्याच्या वेळेला झाली असेल तर दोन तास वाट पहा आणि दोन तासानंतर तुम्ही स्वतः डॉक्टरला बोलवा किंवा तुम्हाला जर त्याच्यातलं समजत असेल तर तुम्ही स्वतः त्याची डिलिव्हरी करून घ्या. तर मी पण तेच केलेलं आहे, दोन तास झालं त्याची वाट पाहत होतो पण ती मनाने काही खाली झाली नाही. तर मित्रांनो तिन्ही पिल्लांचा प्रॉब्लेम असाच झाला आहे की त्यांचे नुसते डोकेच पुढं आलेत आणि पाय पाठीमागेच राहिले होते, त्याच्यामुळं तिला स्वतःहून डिलिव्हरी तिची झाली नाही मित्रांनो. तिला डिलिव्हरी करावी लागली. तर बघा एक पिल्लू उभं राहिले आता लगेच, बघा बोकड आहे तो उभा राहायला पाहतोय आणि त्याला प्यायची घाई झालेली आहे. तर हा मित्रांनो एक नंबरचा पहिलं पिल्लू आहे. बघा कसलं जबरदस्त पिल्लू आहे. एक नंबरचं पहिलं पिल्लू उभं राहिलेलं आहे, दोन नंबरचं पण उठायला पाहत आहे, तीन नंबरचं पाह तिकडं बसलेलं आहे. तर खूप छान सुंदर पिल्ले झालेले आहेत. तर ठीक आहे असं मित्रांनो, बघा हे चालायला पण लागलं. बघा काही सेकंदाचा खेळ आहे, दहा मिनिटात दहा ते पंधरा मिनिटात पिल्लू मित्रांनो चालायला लागले बघा.
आणि खूप नंबर एकचा बोकड आहे तो. तर असो ठीक आहे मित्रांनो, त्यांना आता मी कास वगैरे त्याची स्वच्छ करतो आणि मग पिल्लांना दूध पाजावं लागेल, चीक पाजावं लागेल. तर मित्रांनो आता कास चांगली स्वच्छ दुधाने पा पाण्याने धुवून काढायची आणि मगच त्याच्यानंतर त्यांना ते दूध पाजायचं आहे. आणि मित्रांनो शेळी वेल्याच्यानंतर कमीत कमी दोन तीन तासाच्या आतच त्यांना तो पि चीक पाजणं शेळीचा खूप गरजेचं असतं, कारण जास्त वेळ झाल्याच्यानंतर काय फायदा नाही, कारण दोन अडीच तासाच्या आतमध्येच तो शेळीचा चीक कवळं दूध पाजावं लागतं, म्हणजे ते चांगलं असतं. तर असो ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ नक्की कसा वाटला. आणि शेळी मित्रांनो बघा आपली एकदम बारीक छोटीशी आहे, पण पिल्ले एवढे जबरदस्त दिले त्यांनी, खूप जबरदस्त पिल्ले दिले मित्रांनो. एक एक पिल्लू काही नाही तरी तीन तीन चार चार किलोचा असेल जवळपास, चार चार किलोचं एक एक पिल्लू जर म्हटलं तरी चार एक चार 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 तरी बारा बारा किलोचा बोजा तिच्या पोटामध्ये होता मित्रांनो, तो आता खाली झालेला आहे. तर खूप छान सुंदर पिल्ले झालेत. तर याचा व्हिडिओ नक्कीच मी एक पिल्लांचा बनवेल. एक नंबर बोकड झाले तिन्ही पण, आणि तिन्ही पण बोकड बिटल क्रॉसचे आहे मित्रांनो, जबरदस्त बोकड आहे. तर ठीक आहे असो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करायची आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.